श्री स्वामी समर्थ. चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला 1000 दिवस कमी पडतील. म्हणजे आपण चांगल्या गोष्टी किती शिकू शकू, खूप चांगल्या गोष्टी आहेत जीवनामध्ये. कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाला ह्या गोष्टी करायच्या नाही. चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला 1000 दिवस कमी पडतील, पण जर वाईट गोष्टी शिकायची असेल तर आपल्याला 1 तास पण पुरेसा आहे. म्हणजे माणूस वाईट गोष्टी पटकन शिकतो. दुसऱ्यांना निंदा करणं, दुसऱ्यांना वाईट बोलणं, दुसऱ्यांना हे करणं, पण चांगलं राहणं, नीतिमत्तेनुसार राहणं आणि मन स्थिर करून राहणं हे शिकणं खूप अवघड आहे. म्हणून कधी पण बघा, आपलं जे यशस्वी जर व्हायचं असेल तर जर आपल्याला कष्ट जर प्रामाणिक असेल तर खूप वेळ लागेल. आणि जर आपण शॉर्टकट केला, शॉर्टकट जास्त दिवस टिकत नाही. जो प्रामाणिकपणे करतो तीच गोष्ट शाश्वत असते. म्हणून आपल्याला वेळ लागू द्या, पण प्रामाणिकपणा कधीही सोडायचा नाही. श्री स्वामी.